बुद्धिमान लोकांच्या काही चांगल्या सवयी. तुम्ही या लिस्टमध्ये आहात का? आपण ज्या लोकांना इंटेलिजंट किंवा बुद्धिमान मानतो त्यांना काही अशा सवयी असतात ज्या सामान्य लोकांच्या तुलनेत वेगळ्या असतात. चला तर जाणून घेऊया की त्या कोणत्या सवयी आहेत. पहिली चांगली सवय म्हणजे गोष्टींच्या मुळापर्यंत जाणे. एखाद्या विषयाची पूर्ण माहिती मिळेपर्यंत ते त्याबद्दल शोध घेत राहतात. त्यासाठी ते त्यांना शक्य असतील तेवढे सर्व प्रयत्न करतात आणि मुळापर्यंत पोहोचल्याशिवाय त्यांच्या मनाला शांती मिळत नाही. यासाठी ते सर्व प्रकारच्या माध्यमाचा सहज वापर करतात, पूर्ण प्रयत्न करतात. क्लू शोधून गोष्टीचा संबंध एकमेकाशी जोडायला त्यांना फार आवडतं. दुसरी म्हणजे आपली चूक सहज मान्य करतात. बुद्धिमान लोकांकडून काही चूक झाली तर ते आपल्या चुका सहज स्वीकारतात. त्यांना इतरांना दोष देणे आवडत नाही. एवढेच नाही तर असे लोक स्वतःला हुशार दाखवण्यासाठी इतरांसमोर वाईट गोष्टी करत नाहीत किंवा वाईट बोलत नाहीत. ते समोरच्याला योग्य दिशा दाखवून काम करून घेतात आणि त्या कामात स्वतःसुद्धा सहभागी होतात. नुसत्या सूचना देत बसत नाहीत. तिसरी म्हणजे विसंगतीचा त्रास होत नाही. जे बुद्धिमान लोक असतात त्यांचा कोणत्याच गोष्टीत आग्रह नसतो. त्यांना कोणत्याही गोष्टीतील विसंगतीचा किंवा मतभेदाचा त्रास होत नाही. ते खटकतही नाही. एवढेच नाही तर त्यांच्या मनात दोन विसंगत गोष्टीचा विचार घेऊन ते सहज फिरू शकतात. ते मोकळ्या मनाचे म्हणजेच ओपन माइंडेड असतात. तसेच वेगळ्या विचारसरणीच्या लोकांशी जुळवून घ्यायला, त्यांची स्तुती करायला अशा लोकांना काही हरकत नसते. चौथी म्हणजे बुद्धिमान लोकांना प्रश्न विचारायला फार आवडतात. बुद्धिमान लोकांना नवीन माहिती मिळवायला, त्यासाठी विविध लोकांना प्रश्न विचारायला आवडतात आणि ते कोणत्याही विषयावर सतत प्रश्न विचारू शकतात. त्यांना गोष्टी शिकण्याची किंवा जाणून घ्यायची आतून उर्मी असते आणि प्रत्येक विषयाबाबत कुतूहलही असतं. पाचवी म्हणजे शिकण्याची असते उत्सुकता. बुद्धिमान लोकांना त्यांच्याकडे असणाऱ्या ज्ञानाबद्दल बडाई मारणे आवडत नाही. उलट त्यांचे संपूर्ण लक्ष त्यांचे ज्ञान आणि माहिती वाढवण्यावर असते. असे लोक स्वतःला कमी ज्ञानी असल्याचे दाखवतात आणि नवनवीन गोष्टी शिकण्यावर त्यांचा भर असतो. त्यामुळे त्यांना कुणाकडूनही ज्ञान घेणे आवडते. ते काही शिकायला नेहमीच उत्सुक असतात. इतरांकडून माहिती घेताना, ज्ञान मिळवताना त्यांना कमीपणा वाटत नाही. असेच टॉपिक जर पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि लाईकही करा. धन्यवाद.